नमस्कार मित्रांनो, पोटदुखीची समस्या तुम्हाला येत असेल, वारंवार तुमचं पोट दुखत असेल, यामुळे खूप त्रास जर होत असेल तर काही घरगुती उपाययोजना करून आपल्याला पोटदुखीची समस्या कायमस्वरूपी दूर करता येते. मित्रांनो, पहिला उपाय आहे लिंबू कापून त्यावर थोडेसे काळे मीठ आणि हिंग टाकावे. याला चाटत असतानाच अपचनाचे ढेकर यायला लागतात आणि त्याचबरोबर पोटदुखीची समस्या दूर होण्यास मदत होते. दुसरा उपाय आहे 10 ते 12 ग्रॅम तुळशीचा रस पिल्याने मुरडा बरा होण्यास मदत होतो. त्यानंतर तिसरा उपाय आहे 10 ग्राम लिंबाचे बी, 10 ग्राम सुंठ, तुळशीचे 10 पाने कुटून काळ्या मिरीचा चिमूटभर काढा टाकावा आणि ते चाटत राहावे. याने सुद्धा कायमस्वरूपी पोटदुखीची समस्या बरी होण्यास मदत होते. त्यानंतर चौथा उपाय आहे मेथ्याचे चूर्ण गरम पाण्यासह घेतल्याने पोटदुखी बरी होते, भूक लागते. मेथीची भाजी खाल्ल्याने कंबरदुखीमध्ये सुद्धा लाभ होतो आणि पचनशक्ती नंबर 1 होते आणि सुधारते. त्यासाठी नक्की हा उपाय करून बघा. विदाऊट केमिकल युक्त आहे, यामध्ये कसल्याही पद्धतीचे केमिकल नाही आहे. घरी बसल्या हे सर्व तुम्ही करू शकता. बाजारातून सहजरित्या तुम्हाला हे सर्व उपलब्ध होते. त्यानंतर पाचवा उपाय आहे काळे मीठ 1 ग्राम, ओव्याचे चूर्ण 1 ग्राम, जिरे 1 ग्राम, साखर 5 ग्राम आणि 1 लिंबाचा रस हे सारे एकत्र करून त्याचे सेवन केल्यास पोटदुखीपासून तुम्हाला जी काही समस्या तुम्हाला वारंवार येत असेल तर ती समस्या दूर होते आणि पोटदुखीची कायमस्वरूपी जो आहे तो प्रॉब्लेम तुमचा दूर होतो. अशा पद्धतीने सर्व उपाय घरी बसल्या तुम्ही करू शकता. अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.